चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण भोगीची भाजी. त्यासाठी घेतले वाटाणे, घेवडा, पावटा, टमाटा, एक बटाटा आणि एक का वांग, गाजर, शेंगा, हरभरा, हिरवी मिरची, हरभऱ्याची भाजी थोडीशी आणि आमटीची भाजी. चला तर आपण हे बोरं बोरं पण टाकणार आहे. थोडंसं ऊस, जेवढ्या भेटतील तेवढ्या भाज्या आपण टाकून करणार आहोत. थोडंसं ज्वारीचं कणीस आपलं. आता हे आपण कुकरला लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकणार आहे. हे बघा, हरभऱ्याची भाजी पण मी याच्यातच टाकून घेणार आहे. हे बघा, भाजी पण चिरून टाकली. आता याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकणार आहे, जास्त नाही. एवढ्यामध्येच आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला कुकर झालेला आहे. हे बघा, सगळं शिजलं आहे साहित्य. आता आपण फोडणी टाकत आहोत. हे बघा, कढई गरम झाली. आता टाकत आहोत आपण दोन ते तीन पळ्या तेल. तेल गरम झाले, जिरे टाकले. मी मिरच्या काढून ठेचून घेतले, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतले फोडणीसाठी. आता टाकत आहोत कांदा आणि कढीपत्ता. आता टाकत आहोत मिरची. आपण त्याच्यामधलीच आहे थोडंसं आपलं बारीक करून घेतलेलं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. आणि छानसं भाजून घ्यायचं लालसर होईपर्यंत थोडंसं. आता टाकत आहोत मीठ, एक ते दीड चमच मीठ टाकल्याने आणि हिंग अंदाजे थोडंसं. आता टाकत आहोत आपण धना पावडर एक चम्मच, हळद, आता आपण हे टाकून घेत आहोत त्यामध्ये.
हे बघा, दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट टाकत आहे मी, जास्त नाही, दोन चम्मच. आता याला आपण एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे, मग आपली भाजी होईल रेडी खाण्यासाठी. आता याला आपण दहा मिनटं शिजवून, तीळ टाकायचं विसरलं होतं, तीळ टाकून घेणार आहोत आणि दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. आपली भाजी होईल रेडी. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी शेंगा तयार झाले, भोगीची भाजी बघू शकता. हे बघा, आपली भाजी अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.